मग झाला आहे लंच टाईम आणि आज जरा जेवणाचा बेत थोडासा माझ्या आवडीचाच आहे, पण मी याच्यामध्ये थोडंसं कॉम्प्रोमाइज केलं आहे, आपल्याला वजन कमी करायचं आहे त्यासाठी. आज जेवणामध्ये मी घेतलं आहे चपाती, इकडे आहे चिकन, पण हे मी अळणी चिकन घेतलं आहे कारण की आपलं वेट लॉस चॅलेंज चालू आहे, त्यामुळे मसालेदार नाही खायचं आहे आपल्याला, कमी तेलातलं उकडून घेतलेलं फक्त घेतलं आहे मी अळणी, नो मसाला. आणि इकडे घेतला आहे मी कांदा, दही आणि कांदा. तर मग चला टेस्ट करूया. असं नॉनव्हेज चिकन मटन हे असं रस्सा गरम गरम रश्श्यामध्ये असं भाकरी चुरून कुस्करून खाण्यामध्ये मजा आहे, पण मसालेदार अवॉइड करायचे थोड्या दिवसांसाठी, आपलं गोल कंप्लीट होईपर्यंत. अळणी पण मला खूप आवडतं. खूप दिवसामधून आज चिकन खाते. मस्त आहे, एकदम मस्त प्रोटीन रुच आणि एकदम हेवी मील झालाय आज माझा. आणि आज आहे सुट्टी, हे खाऊन एकदम मस्त गाढ दुपारची झोप येणार आहे. चला मी माझा मील फिनिश करते.